मित्रांनो, आजचा वाढदिवस लय जबरदस्त आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा शेवट लोक, कारण आजचं बाळ लयच गोड आहे हो. हे पहा एकदा टमाटर, मिरच्या, कांदे, अद्रक पेस्ट लगेच सगळं लगे ओके. लगे कस्तुरी मेथी टाकून लगे भात दिला बा फोडणी आता. तर वाढदिवस आहे मित्रांनो आता चामुंडा देवी संस्थान वाशिम वानखडे परिवारातल्या एका गोड बाळाचा. आणि बाळ शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला शेवटी बाळ दाखवतो मी. आता एक पहिल्यांदा एक भात शिजवला, देवाचा लगे निवत गिवत काढून ठेवतो लगे, कढी इकडी नंबर एक लगे भजे काढतो लगे मस्त. अहो गरम गरम कार्यक्रम चालू असल्यावर सगळा काय विषय का काही मंडळी, अहो मंडळी जेवून लगे खुशच झाली हो, म्हणत काय नागेश भोरजा. आणि सरचं नाव लय जणांना काढलं इथल्या, कारण की बुवा सर तुम्ही नंबर एक कार्यक्रम ठेवला. कारण असा आदर्श सगळ्या मायबापांनी घेऊन असा बड्डे जर साजरा केला म्हणजे शुद्ध खिचडी भजी जर तर लहान लेकराला हानिकारक नाही. तर कसं काय वाटलं मित्रांनो? ह्या मॅ मॅडम मॅडम इथं ग्रामसेवक आणि सर इथं इरिगेशन विभागातनी वाशिममध्ये. तर मित्रांनो बाळा शुभेच्छा द्या एकदा, बाळा तुला वाढदिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पण द्या मित्रांनो बाळाला शुभेच्छा. आणि खरं सांगा आजचा वाढदिवस कसा वाटला कमेंट करून. आता हे आपल्या आजचा आहे दुसरा वाढदिवस मित्रांनो, तिसरा वाढदिवस तुमच्या घरी कोणाचा करायचा असेल लगेच आपल्या वाशिमला येऊन भेटा. चिऊ नाश्ता सेंटर, बसस्टँडच्या बाजूला, Washim. Happy birthday to you. कसं नंबर एक.